Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत, जर तुमच्या घरासमोर सदाफुलीचे झाड असेल तर हा व्हिडिओ एकदा बघाच. चला तर बघूयात. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये वृक्षवेलीने खूप महत्त्व आहे. संत तुकारामाने तर वृक्षवल्ली आम्हा सोरथे असे म्हटले आहे. प्रत्येक झाडाचे वेगवेगळे औषधी गुणधर्म असतात, तसेच त्यांचे आध्यात्मिक महत्त्व पण असते. अनेक वृक्ष आपल्या जीवनात सुख आणि दुःख, यश अभिष येण्यास कारणीभूत असतात. आज आपण एका अशा वनस्पतीविषयी विचारवर्णा करणार आहोत. हे आहे सदाफुली. त्याचे नावातच तिचा अर्थ लपलेला असतो. ज्यावेळी ही वर्षभर फुले येतात, म्हणजे ह्या वृक्षाला ज्या वर्षभर फुले येतात, जी की साध्या फुललेली असते, म्हणजे सदा फुललेली असते ही झाड. ही वनस्पती अत्यंत औषधी आहे. कॅन्सरपासून ते डायबिटीजपर्यंत हे गुणकारी आहे. ही वनस्पती तुरट आणि कडू स्वभावाची असते. तसेच आयुर्वेदामध्ये सुद्धा याला खूप महत्त्व आहे. सदाफुली हे जेवढे आयुर्वेदामध्ये प्रसिद्ध आहे तेवढे वनस्पतीशास्त्रामध्ये सुद्धा खूप उपयोगी आहे. जर तुमच्या घरात कोणाला शुगर आहे तर हे वनस्पती त्यासाठी रामबाण आहे, म्हणजे शुगर लेवल आणते. या झाडाचे 3-4 पाने दररोज आपण हे काय दररोज 3-4 पाने सकाळी अनुशापोटी घेतलं, म्हणजे 3-4 पाने धुवून अनुशापोटी जर खाल्ले तर शुगर नॉर्मल होते. पण ही वनस्पती कधीही दरवाजाच्या समोर कधीही लावू नये किंवा तुळशी शेजारी पण लावू नये. असे ही वनस्पती सदा सुहागन असते. म्हणजे बघा तुम्ही, वर्षातून सदाबहार असते, कधीही फुलं लागतात त्या झाडाला, काही नेम नसतं, म्हणून ते सदा सुहागन असंही म्हटलं जातं. म्हणून स्त्रियाने या वनस्पतीला दररोज पाणी घालावे तर स्त्रियाचा संसार वनस्पतीसारखे सदा फुललेला असतो. तसेच ही वनस्पती घराच्या उत्तर दिशेला लावावे तर त्या घरात सदैव आनंदी वातावरण राहते व सुख शांती राहते. पण ही वनस्पती घरच्या जवळ लावू नये, म्हणजे ही वनस्पती घराजवळ लावू नये. सदाफुली वनस्पती घराच्या आग्नेय दिशेला लावू नये, घरात धनहानी होते. तसेच घराच्या पश्चिम दिशेला सुद्धा लावू नये. तसेच ही वनस्पती घराच्या पूर्व व उत्तर दिशेला लावावी, त्यामुळे घरात सुख शांती आनंदी वातावरण राहते.
तसेच या वनस्पतीला सदैव पाणी देऊन टवटवीत ठेवावी. ही वनस्पतीला सदैव सूर्यप्रकाश पडल्यासारखा लावावे. म्हणजे तुम्ही कसं ही जर सदाफुलीचं झाड, रोप, वनस्पती कुठेही तुम्ही लावू दे, सारखं काय त्याच्यावरती सूर्यप्रकाशाचा असं प्रकाश पडल्यासारखा लावावे. तर अशी आहे सदाफुली झाडाची माहिती. Shree swami samarth.